अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एक देश एक निवडणूक विषयीचं एक विधेयक केंद्रीय कायदेमंत्र्यांनी केलं लोकसभेत सादर. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेतल्या चर्चेला आज पुन्हा सुरुवात. राजस्थानात भाजपा सरकार स्थापनेच्या वर्षपूर्तीनिमित्त प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सेहेचाळीस हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या चोवीस प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण. MAHARASHTRA विधानसभेत तालिका सदस्यांची नियुक्ती. विधान परिषदेत सभापतीपदाची निवडणूक येत्या गुरुवारी होणार. आणि बॉर्डर गावस्कर चषक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला फॉलोऑन टाळण्यात यश. एक देश एक निवडणूक संदर्भातली विधेयकं लोकसभेत मांडण्याची प्रक्रिया सुरू आहे. केंद्रीय कायदेमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी लोकसभेत संविधान दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस आणि केंद्रशासित प्रदेश कायदे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस सभागृहात सादर करण्याचा प्रस्ताव मांडला. त्या प्रस्तावाला CONGRES, तृणमूल CONGRESS, समाजवादी पार्टी, द्रमुक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इतर विरोधी पक्ष सदस्यांनी विरोध केला. हा संविधानाच्या मूलभूत रचनेवर हल्ला असल्याची टीका करत विरोधकांनी ही विधेयकं पुढच्या छाननीसाठी संयुक्त सदस्यीय समितीकडे पाठवण्याची मागणी केली. एक देश एक निवडणूक विधेयकाला CONGRESS, समाजवादी पार्टी, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या सदस्यांनी विरोध केला आहे. संसदेच्या आवारात प्रसारमाध्यमांशी बोलताना विविध पक्षाच्या खासदारांनी याबाबत प्रतिक्रिया दिल्या. एक देश एक निवडणूक विधेयकाला आपल्या पक्षाचा विरोध असून सभागृहात मांडण्यापूर्वी हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे छाननीसाठी पाठवावं अशी पक्षाची मागणी असल्याचं ज्येष्ठ CONGRESS नेते जयराम रमेश यांनी सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी देखील अशीच मागणी केली. हे विधेयक असंविधानिक असून राज्यांचं महत्त्व कमी करणार असल्याचा आरोप सपाचे धर्मेंद्र यादव यांनी केला. तर हे विधेयक संघराज्याच्या तत्वांच्या विरोधात असल्याचं सीपीआयएमचे जॉन ब्रिटास यांचं म्हणणं आहे. एक देश एक निवडणूक हा देशासाठी एक महत्त्वाचा मुद्दा असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आज ते वार्ताहरांशी बोलत होते. हा मुद्दा कोणत्याही पक्षासाठी किंवा कोणत्याही व्यक्तीसाठी नसून तो देशाच्या हितासाठी आहे. देशात निवडणुका या देश आणि त्या देशाच्या नागरिकांच्या हितासाठी घेतल्या जातात, असंही रिजिजू यावेळी म्हणाले. भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जवळपास वीस वर्ष देशात एकाच वेळी निवडणुका झाल्या. मात्र CONGRESSने कलम तीनशे छप्पनचा गैरवापर केल्यामुळे संसद आणि राज्य विधानसभांच्या स्वतंत्र निवडणुका घेतल्या गेल्या, अशी टीकाही रिजिजू यांनी केली.
शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं सहा कलमी कार्यक्रम तयार केला असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. यात उत्पादकतेत वाढ, उत्पादन खर्चात कपात, पिकांना हमीभाव, नैसर्गिक संकटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, लागवडीत विविधता आणि सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन या मुद्द्यांचा समावेश आहे. वर्ष दोन हजार दोन दोन हजार तीनमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दरमहा दोन हजार एकशे पंधरा रुपये होतं. ते दोन हजार अठरा एकोणीस या वर्षापर्यंत दरमहा दहा हजार दोनशे अठरा रुपयापर्यंत पोहोचलं. त्याखेरीज शेतकऱ्यांना अल्प दरानं कर्जपुरवठा, अनुदानित दरानं खतं आणि यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन या उपाययोजनाही करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षभरात शेतकऱ्यांना एकूण दोन लाख चौदा हजार कोटी रुपये अनुदान देण्यात आलं, तर हमीभावानं विक्रमी खरेदी करण्यात आली, असं चौहान यांनी सांगितलं. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेतल्या चर्चेला आज पुन्हा सुरुवात झाली. सभागृहाचे नेते आणि केंद्रीय मंत्री जगतप्रशा जगतप्रकाश नड्डा यांनी आपल्या भाषणात सांगितलं की भारत केवळ जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे असं नव्हे, तर लोकशाहीची जन्मभूमी देखील आहे. भारतीय संस्कृती आणि परिसंस्थेत स्वातंत्र्य, समता आणि समावेशन तसंच नागरिकांना सन्मानाने जगण्याची संधी ही लोकशाही तत्त्व मुळापासून रुजली आहेत, असं ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या वर्षभरात राजस्थानात झालेली प्रगती ही भविष्यातल्या अनेक वर्षातल्या प्रगतीची मुहूर्तमेढ ठरली आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. राजस्थान राज्य सरकार स्थापनेला एक वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर जयपूर इथं आयोजित एक वर्ष परिणाम उत्कर्ष या कार्यक्रमावेळी ते बोलत होते. यावेळी मोदी यांनी सेहेचाळीस हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या ऊर्जा, रस्ते, रेल्वे आणि पाणीपुरवठा या क्षेत्रातल्या चोवीस प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. यावेळी प्रधानमंत्री म्हणाले,
यह पहला वर्ष एक प्रकार से आने वाले अनेक वर्षों की मजबूत नींव बना है और इसलिए आज का उत्सव सरकार के एक साल पूरा होने तक सीमित नहीं है। ये राजस्थान के फैलते प्रकाश का भी उत्सव है, राजस्थान के विकास का भी उत्सव है।
देशातल्या शैक्षणिक संस्थांच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे. शिक्षण क्षेत्रातल्या सुधारणांसाठी सरकारकडून करण्यात येणाऱ्या प्रयत्नांबद्दल आज नवी दिल्ली इथं प्रसारमाध्यमांना ते माहिती देत होते. सरकारने प्रधानमंत्री पोषण योजनेअंतर्गत एक लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक केली आहे. गेल्या आठ वर्षात प्रतिबालक खर्चात एकशे तीस टक्के वाढ झाली आहे. वर्ष दोन हजार तेरा चौदामध्ये दहा हजार सातशे ऐंशी रुपये असलेली ही रक्कम आता दोन हजार एकवीस बावीसपर्यंत पंचवीस हजार त्रेचाळीस रुपये झाली आहे, अशी माहिती धर्मेंद्र प्रधान यांनी यावेळी दिली. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेत तालिका सदस्य म्हणून विजय रहांगडाले, रमेश बोरनारे, शेखर निकम आणि दिलीप सोपल यांची नियुक्ती केल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. सभागृहाचे माजी सदस्य आणि माजी मंत्री दत्तात्रय राणे यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव अध्यक्षांनी मांडला आणि तो मंजूर झाला. तत्पूर्वी कामकाज सुरू होण्याआधी विरोधकांनी परभणी आणि बीड इथल्या घटनांच्या निषेधार्थ विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. विधानसभेतही विरोधक या मुद्द्यावरून आक्रमक झाले आणि स्थगन प्रस्ताव आणून या विषयावर आजच चर्चा करण्याची मागणी केली. अध्यक्षांनी ही मागणी फेटाळली आणि उद्या चर्चा घेणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. त्यानंतर औचित्याचे मुद्दे चर्चेसाठी घेण्यात आले. त्यानंतर नुकत्याच MUMBAI त झालेल्या तीन दिवसीय विशेष अधिवेशनात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल त्यांचे आभार मानणारा प्रस्ताव भाजपचे पराग अळवणी यांनी मांडला. यावर सध्या विधानसभेत चर्चा सुरू आहे. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक येत्या एकोणीस तारखेला होणार असल्याची घोषणा आज सभागृहात करण्यात आली. या निवडणुकीसाठी उद्या म्हणजेच अठरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक क्रिकेट कसोटी मालिकेतल्या ब्रिस्बेन इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात फॉलोऑन टाळण्यात भारताला यश आलं आहे. मात्र आज चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारत पहिल्या डावात अजूनही एकशे त्र्याण्णव धावांनी पिछाडीवर आहे. आज सामन्याच्या चौथ्या दिवशी भारतानं कालच्या चार बाद एक्कावन्न धावांवरून आपला पहिला डाव पुढे सुरू केला. मात्र कर्णधार रोहित शर्मा पुन्हा एकदा अपयशी ठरला. के एल राहुल आणि रवींद्र जाडेजा यांच्या लढाऊ अर्धशतकी खेळींनी भारताचा डाव सावरला. त्यानंतर अखेरच्या गड्यासाठी जसप्रीत बुमराह आणि आकाशदीप यांनी नाबाद एकोणचाळीस धावांची भागीदारी करत भारताला फॉलोऑनच्या संकटातून बाहेर काढलं. अपुऱ्या प्रकाशामुळे आजच्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा भारताच्या पहिल्या डावात नऊ बाद दोनशे बावन्न धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. एक देश एक निवडणूक विषयीचं एक विधेयक केंद्रीय कायदेमंत्र्यांनी केलं लोकसभेत सादर. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेतल्या चर्चेला आज पुन्हा सुरुवात. राजस्थानात भाजपा सरकार स्थापनेच्या वर्षपूर्तीनिमित्त प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सेहेचाळीस हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या चोवीस प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण. MAHARASHTRA विधानसभेत तालिका सदस्यांची नियुक्ती, विधानपरिषदेत सभापतीपदाची निवडणूक येत्या गुरुवारी होणार. आणि बॉर्डर गावस्कर चषक क्रि क्रिकेट कसोटी मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला फॉलोऑन टाळण्यात यश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.